yawal शहरात मोठ्या उत्साहात वाजत गाजत श्रीचे आगमन झाले आणि विविध मंडळांकडून श्रीची मोठ्या उत्साहात स्थापना देखील करण्यात आली. yawal शहरात एक खाजगी तर एकवीस सार्वजनिक आणि ग्रामीण भागात पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सत्तावन्न गावात बहात्तर ठिकाणी अशा एकूण त्र्याण्णव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची बुधवारी रात्री उशिरापर्यंत स्थापनेची तयारी मंडळांकडून सुरू होती. yawal शहरात बालसंस्कार विद्या मंदिर यांच्या वतीने मोठ्या उत्साहात शहरातून मिरवणूक देखील काढण्यात आली होती. तर सुतारवाड्यातील गणेश मंडळाने भुसावळ टी पॉईंटपासून ते सुतारवाड्यापर्यंत भव्य अशी आगमन मिरवणूक काढून श्रीची स्थापना केली. तसेच पोलीस ठाण्यात देखील पोलीस कर्मचारी बांधवांच्या वतीने श्रीची स्थापना करण्यात आली आहे. yawal शहर व ग्रामीण भागात बुधवारी श्रीची मोठ्या उत्साहात स्थापना करण्यात आली. सकाळपासूनच शहर व तालुक्यात श्रीची आगमन मिरवणूकसह श्रीची विधिवत स्थापनेची लगबग दिसून आली. काही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत स्थापना केली जाणार आहे. yawal शहरात भुसावळ टी पॉईंटपासून सुतारवाड्यातील श्री हनुमान गणेश मित्र मंडळाच्या वतीने भव्य मिरवणूक काढून श्रीचे आगमन करण्यात आले आणि मोठ्या उत्साहात श्रीची स्थापना करण्यात आली. तर yawal शहरात बाल संस्कार विद्या मंदिरच्या वतीने बालगोपालांच्या वतीने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये झांज पथक, मुलींचे कळशी पथक, लक्ष्मीबाई पथक, देवयानी पथक आदींचा त्यात समावेश होता. तर yawal पोलीस ठाण्यामध्ये देखील yawal पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस कर्मचारी सारिका वाणी यांनी आपल्या पतीसह श्रीची विधिवत या ठिकाणी स्थापना केली. पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय वाळवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, पोलीस उपनिरीक्षक एम जे शेखसह कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी श्रीची स्थापना करण्यात आली आहे. तर yawal शहरात विविध भागात श्रीची विधिवत स्थापना करण्यात आली आणि रात्री उशिरापर्यंत अनेक ठिकाणी स्थापना केली जाणार आहे. मोठ्या उत्साहात श्रीचे आगमन yawal शहर आणि तालुक्यात झाले आहे. yawal शहरात व तालुक्यात एकूण त्र्याण्णव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून यंदाचा गणेशोत्सव साजरा केला जात आहे. तर यंदा yawal शहरात पाचव्या दिवशी दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी विसर्जन होणार आहे. यासोबतच नायगाव, कोरपावली, डांभुर्णी व सावखेडा सीम येथे पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी sakali या गावात, सातव्या दिवशी kingaon, अट्रावल, निमगाव, आळगाव, मोहराळा, नवव्या दिवशी विसर्जन सातोद येथे होईल. तर अकराव्या दिवशी टाकरखेडा, सांगवी बुद्रुक, चितोडा, डोंगरकोठरा, अंजाळे, टेंभी, दहीगाव, वडोदा व सातोद येथे विसर्जन होणार आहे.
तुझ्याकडे पण करून घेतो.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सिंधुराजी कंठी दळत्रे माळ मुग्धा भोळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीरायमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नावती भोरा.
समर्पयामि. वरुणाय नमो नमः. दोन वेळेस पाणी सोडा इथे. स्थावर धूपम अघ्रापयामि, स्थावर दीपं दर्शयामि. धूपदीपान्तरेण नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्याला पाणी भरवायचे. शर्करा गंधखाद्यानि दरक्षिर्वृताञ्चारभक्षभोजन नैवेद्यं प्रतिगृह्यतां. नमस्कार करायचा. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समाय ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. हे पळीभर पाणी सोडून द्यायचं आणि नागकृताचरणेन प्रणमयी सिद्धिविनायक देवतांगभूतं महा.